डिफिकल्टला इझी आणि बोरिंगला इंटरेस्टिंग बनवूयात. चला वॉरियर्स, english vocabulary शिकूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR SUPRIYA educational platform, जिथे आपण इंग्लिश ग्रामर आणि english vocabulary अतिशय इझी करून शिकणार आहोत. सो जे लेक्चर मी वोकॅबलरीचं यापूर्वी अपलोड केलं होतं त्या लेक्चरला प्रचंड छान असा प्रतिसाद तुम्ही दिलाय आणि म्हणूनच आत्ताचं जे लेक्चर आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन येते. आणि इथे सुद्धा आपण काही वोकॅबलरी पाहणार आहोत, त्याचं मिनिंग पाहणार आहोत अँड मोस्ट इम्पॉर्टंट ती वोकॅबलरी, ते अवघड शब्द इझिली कसे लक्षात राहतील त्याच्या tricks पण आपण पाहणार आहोत. तर आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. त्यापूर्वी जर तुम्ही आधीचं लेक्चर पाहिलं नसेल तर हे लेक्चर झाल्या झाल्या लगेच ते लेक्चर पण पाहून घ्या. ठीक आहे. आजच्या लेक्चरमधला पहिला शब्द आहे अबॉलिश. अबॉलिश. अबॉलिश म्हणजे काय असतं? To end a law or system officially. एखादा कायदा असेल किंवा एखादी पद्धती असेल, एखादा नियम असेल तर तो रद्द करणे, ऑफिशियली त्याला जर रद्द केलं तर त्याच्यासाठी अबॉलिश हा शब्द वापरला जातो. कायद्याच्या भाषेमध्ये बऱ्याचदा हा शब्द तुम्ही ऐकला असेल, वेगवेगळ्या मूवीजमध्ये तुम्ही ऐकला असेल अबॉलिश. ठीक आहे. मग आता आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. लक्षात कसं ठेवायचं? एक सिरियल येत होती टीव्हीला, त्या सिरियलचं नाव होतं अबोली. मी पाहत नाही सिरियल, पण मी तिची जाहिरात पाहिलेली. या अबोलीमध्ये हा एक व्यक्ती पोलीस ऑफिसरचं काम करतोय. आता लक्षात घ्या, लक्षात कसं ठेवणार आहात तुम्ही? ही आहे अबोली, तर तो जो कायदा आहे, या पोलिसाचा जो कायदा आहे तो आता रद्द झालाय किंवा रद्द करायचा आहे, म्हणजे रद्द केलेला आहे. तर हा अबोलीला काय म्हणतो? Abolish, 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 abolish. Abolish म्हणजे काय? To end a law or system officially. ठीक आहे. नेक्स्ट वर्डकडे जाऊयात आपण. Aghast. Aghast, filled with horror and surprise when you see or hear something. आपण एखादी गोष्ट पाहिली किंवा एखादी गोष्ट ऐकली त्यावेळेला आपण आश्चर्याने किंवा भीतीने असे गारठून जातो किंवा अगदी भयचकित होतो, भांबावून जातो, त्याला म्हटलं जातं अघास्ट. ती जी सिच्युएशन आहे त्याला म्हटलं जाईल अघास्ट. मग आता हे लक्षात ठेवायला तर किती इझी आहे. आपण जर समजा समोर एखादं भूत पाहिलं, ज्याला म्हणतो आपण घोस्ट, जर आपण भूत पाहिलं तर आपल्याला किती भीती वाटेल. आपण आश्चर्यचकित तर दूरच राहिलं, पण आपण भीतीने गर्भगळीत होऊ. सो अघास्टला तुम्ही लक्षात ठेवू शकता अघोस्ट. अघोस्ट म्हणजे घोस्ट पाहिल्यानंतर अघास्ट असा फील येतो. ठीक आहे. सो घोस्ट, अघास्ट असे हे शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. नेक्स्ट वर्ड आहे रेझोल्यूट. रेझोल्यूट. आता हा शब्द लक्षात ठेवायला खूप इझी आहे, कारण हा शब्द प्रत्येक नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं त्यावेळेला हा शब्द तुम्ही वापरत असता. ठीक आहे. Having or showing great determination म्हणजे मोठा निर्धार असणारा किंवा दृढनिश्चयी किंवा निग्रही, जो ठाम आहे असा. ठीक आहे. मग आता रिझोल्यूट हा शब्द तुम्ही कशावरून लक्षात ठेवणार आहात किंवा कसा लक्षात येतो आपल्या?
जेव्हा पण नवीन वर्ष येतं तेव्हा आपण नवीन वर्षाचा संकल्प करतो, ठीक आहे. न्यू इयरचं रिझॉल्युशन असतं आपलं. सो रिझॉल्युशन जो करतो तो असतो resolute. Having or showing great determination, जो खूप मोठा निर्धार दाखवत असतो, दृढनिश्चयी असतो, निग्रही असतो, त्याला रेझोल्यूट म्हणायचं. मग जो रिझॉल्युशन्स करतो तो असतो रेझोल्यूट, ठीक आहे. नेक्स्ट वर्ड आहे destitute. Destitute, without any money, food or home. ज्याच्याकडे अन्न, वस्त्र, निवारा, पैसा असं काही नाही आहे, जो निराश्रित आहे, जो बेघर आहे, जो अनाथ आहे, जो निष्कांचन आहे, जो निर्धन आहे, त्याच्यासाठी डेस्टिट्यूट हा शब्द वापरला जाईल. मग आता आपण लक्षात कसं ठेवायचं? दोन फ्रेंड्स आहेत, एक खूप श्रीमंत आहे, एक खूप गरीब आहे. मात्र हा जो श्रीमंत फ्रेंड आहे तो त्या गरीब फ्रेंडला थोडीफार मदत करतोय आणि त्याच्यावरती मग त्या गरीबाचं सगळं काही सुरू आहे. पण यांची दोस्ती तुटते, यांची दोस्ती तुटते. मग दोस्ती तुटल्यामुळे काय होतं? आता त्याच्याकडे ना पैसा आहे, ना त्याच्याकडे घर आहे, ना अन्न आहे, ना वस्त्र आहे, ना निवारा आहे, ना काही आहे. So without any money, food or home कोण असेल? हा दुसरावाला फ्रेंड, ही दुसरीवाली फ्रेंड, कारण त्यांची दोस्ती तुटलेली आहे. सो डेस्टिट्यूट, दोस्ती टूट गई, डेस्टिट्यूट, दोस्ती टूट गई. आणि मग जो दुसरा झालाय हा गरीबवाला, तो डेस्टिट्यूट आहे, ठीक आहे. सो दोस्ती टूट गई, डेस्टिट्यूट झालो. नेक्स्ट वर्ड आहे अब्रिज. अब्रिज इझी वर्ड आहे, कदाचित तुम्ही ऐकलाही असेल. To make something shorter by removing parts of it. म्हणजे एखाद्या पुस्तकामधला काहीसा भाग काढून त्याला संक्षिप्त बनवलं जातं जनरली, तर तिथे अब्रिज हा शब्द वापरला जातो. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा संक्षेप करणं, त्याला संक्षिप्त बनवणं, याच्यासाठी अब्रिज हा वर्ड वापरला जातो. मग लक्षात कसं ठेवायचं? एखादा लॉंग रूट असेल आणि तिथून नदी वगैरे वाहते, तर नदी पूर्ण पार करून जाण्यासाठी आपल्याला वेळ लागू शकतो. मग हे डिस्टन्स कमी करण्यासाठी म्हणून, किंवा जिथून नदी वाहत नाही असा काय म्हणतो आपण त्याला, वळसा वगैरे घालून जायला आपल्याला खूप वेळ लागू शकतो आणि लॉंग रूट तयार होऊ शकतो. आणि म्हणून ते डिस्टन्स कमी करण्यासाठी म्हणून, तो रस्ता लहान करण्यासाठी म्हणून काय बांधलं जातं? ब्रिज बांधला जातो. So abridge, abridge, abridge म्हणजे ब्रिज काय करतोय? शॉर्टर करतोय, लहान करतोय, डिस्टन्स कमी करतोय, ठीक आहे. सो संक्षेप करतोय, संक्षिप्त करून देतोय एखादी गोष्ट. सो अब्रिज, अ ब्रिज, ठीक आहे, लक्षात ठेवायला इझी आहे. नेक्स्ट वर्ड आहे रिटॅलिएट. रिटालिएट, रिटॅलिएट म्हणजे काय असतं? To react something unpleasant that somebody does to you by doing something unpleasant in return. म्हणजे तुमच्यासोबत कोणीतरी वाईट वागले किंवा काहीतरी अनप्लिझंट केले समोरच्या व्यक्तीने, तर त्याच्याशी पण तसंच वागायचं. म्हणजे जशास तसे, जे आपण म्हणतो टिट फॉर टॅट जे म्हटलं जातं तसं. किंवा एखाद्याचं वाईट कृत्य आहे किंवा एखाद्याने तुम्हाला त्रास दिला तर त्याची परतफेड करायची, किंवा उट्टे काढणे ज्याला मराठीमध्ये म्हटलं जातं, जशाच तसं वागायचं आहे, बदला घेणं थोडक्यात, त्याच्यासाठी रिटालिएट हा शब्द वापरला जातो. मग आता इथे आपण दोन ट्रिक पाहणार आहोत. एकतर रिटा लेट आली म्हणून मी पण लेट येणार. रिटा लेट आली, रिटालिएट आहे, सो RETA आहे. तुम्ही रिटा हे नाव RITA किंवा REETA असं लिहू शकता, पण आपल्याला लक्षात ठेवायचं सो रिटा लेट आली, लेटची स्पेलिंग पण LATE आहे, पण इथे स्पेलिंगमध्ये LIATE आहे, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो रिटा लेट आली म्हणून मी पण लेट येणार, इझी आहे. म्हणजे जशाच तसं वागणार. रिटा लेट आली आहे तर मी पण लेट येणार. सो रिटालिएट जशाच तसे वागणे. किंवा तुम्ही असं म्हणू शकता की अलीने मला फार त्रास दिलाय म्हणून मी अलीला काय केले, रॅट खायला घातलंय. Rat Ali ate, rat Ali ate. अलीने मला त्रास दिला म्हणून मी त्याला त्रास देतो, कसा, त्याला रॅट खायला घालून, रॅट अली एट असं. त्याच्यापेक्षा रिटा लेट आली हे जास्त लक्षात राहील, कारण ते माझ्या जास्त लक्षात राहते. नेक्स्ट वर्ड आहे वोबिगॉन. आता हा शब्द मला फार आवडला, woebegone. Sad or miserable in appearance. Sad आहे एखादा, अनहॅप्पी आहे, डिप्रेस्ड आहे, मिझरेबल आहे, त्याच्यासाठी वोबिगॉन हा शब्द वापरला जातो. आता वोबिगॉन हा शब्द लक्षात कसा ठेवायचा, किती इंटरेस्टिंग स्टोरी आहे पहा. एक मुलगा आहे, त्याची ही गर्लफ्रेंड आहे, पण ती असताना पण त्याने दुसऱ्या एका मुलीसोबत पण फ्रेंडशिप केली. आता हिला हे माहिती झालं, पहिलीवाली जी होती म्हणजे जिच्यासोबत त्याने, म्हणजे ही जी आहे ही पहिलीवाली आणि त्यांनी ऑलरेडी दुसऱ्या एका मैत्रिणीसोबत पण त्याचा अफेअर सुरू आहे, तर ती तर गेलीच, पण ही पण निघून गेली. म्हणजे ये भी गई वो भी गई, वो भी गॉन. आता मग हा काय होईल, अर्थात दुःखी होईल. So woebegone, sad or miserable, woebegone, sad or miserable, WOEBEGONE, लक्षात ठेवायला पण सोपं आहे. नेक्स्ट वर्ड आहे स्लेंडर. स्लेंडर, स्लेंडर म्हणजे काय असतं, used about a person or part of somebody's body, thin in attractive way. म्हणजे एखादी व्यक्ती सडपातळ असते, एखादी व्यक्ती लुकडी असते, बारीक असते, तर त्या व्यक्तीला म्हणजे एखादी व्यक्ती म्हणजे जसं आपण जे मॉडेलिंग फील्डमध्ये असतात किंवा ज्या ॲक्ट्रेस आहेत त्यांच्याबद्दल जर बोललो तर त्यांचं शरीर सडपातळ असतं पण ते आकर्षक वेमध्ये असतं. सो असं सडपातळ असेल, शिडशिडीत असेल एखादा, त्याला मराठीमध्ये खूप सगळे शब्द आहेत, निमुळता, कृश, चिलाटा, हे तुम्हाला मराठीमध्ये विचारले जाऊ शकतात समानार्थी शब्द म्हणून. ठीक आहे. सो त्या व्यक्तीला स्लेंडर असं म्हटलं जातं. मग आता लक्षात कसं ठेवायचं आहे, एखादी व्यक्ती अशी लुकडी आहे, हडकुळी आहे, अगदीच अशी काटीगुटीसारखी आहे, तर त्या व्यक्तीला सिलेंडर उचलेल का? नाही, तिला सिलेंडर असा मोठाच्या मोठा वाटेल. सो स्लेंडरला सिलेंडर उचलत नाही, स्लेंडरला सिलेंडर उचलत नाही, स्लेंडर सिलेंडर उचलू शकत नाही. सो स्लेंडर हा शब्द तुम्ही सिलेंडरवरून लक्षात ठेवाल. इथे हा माणूस आहे, हा सडपातळ आहे, त्याला सिलेंडर एवढा मोठा वाटतोय, सो तो उचलू शकणार नाही. सो स्लेंडर आणि सिलेंडर. ठीक आहे.
नेक्स्ट वर्ड आहे मॉकिश. मॉकिश म्हणजे काय? Sentimental in an exaggerated or false way. खूप जास्त भावनिक असणं एखाद्या गोष्टीच्या बाबतीत किंवा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत. एखादी व्यक्ती अशी असते, ती खूपच जास्त सेंटिमेंटल असते, खूपच जास्त भावनिक असते, त्याच्यासाठी मॉकिश हा शब्द वापरला जातो. आता लक्षात कसं ठेवणार आहोत? कुठलीही आई आपल्या बाळाच्या बाबतीत पझेसिव्ह असतेच, खूप जास्त भावनिक असतेच. म्हणजे मा जी आहे, आता इथे ही मा आहे, आई आहे, ही काय करते? तिच्या बाळाला किस करते. सो मा किस करते कारण ती खूप जास्त सेंटिमेंटल आहे, भावनिक आहे, इमोशनल आहे. सो मॉकिश, मॉकिश, ठीक आहे. मा, मा किस, मा किस, मॉकिश असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. नेक्स्ट वर्ड आहे रुकी. रुकी हा शब्द कदाचित तुमच्यासाठी नवीन असेल, पण हा वर्ड खूप इम्पॉर्टंट आहे, एक्झामला विचारला जाऊ शकतो. रुकी या शब्दाचा मिनिंग काय होतो? A new recruit, especially in army or police, sorry, a new recruit especially in army or police. पोलीसमध्ये किंवा आर्मीमध्ये जे नव्याने रिक्रूट झालेले असतात, ज्यांना अनुभव नसतो, फार कमी अनुभव असतो किंवा ज्याला आपण नवशिक्या म्हणतो, नवखा म्हणतो, असे जे असतात त्याच्यासाठी नोवाईस हा एक शब्द आहे जो MPSCने विचारलेला आहे, नोवाईस. ठीक आहे, इथे दिलाय मी. किंवा जो बिगिनर आहे त्याच्यासाठी रुकी हा शब्द वापरला जातो. आत्ता ज्या वेळेला भारत पाकमध्ये जी काही तणावाची स्थिती निर्माण झाली होती आणि मग त्यावेळेला जे काही शहीद झालेले जवान होते, तर माझ्या बहिणीचे मिस्टर फोर्समध्ये होते, आर्मीमध्ये होते आणि मग आमचं डिस्कशन सुरू होतं. मग त्यावेळेला आम्ही जस्ट असं बोलत होतो की म्हणजे किती तरुण मुलं, की अगदी 21-22 वर्ष ज्यांचं वय आहे, की तरुण मुलं बॉर्डरवरती जातात आणि तिथे शहीद होतात. तर त्याच्यामध्ये त्यावेळेला दाजींनी एक अनुभव सांगितलेला होता की होतं काय की तिथली सिच्युएशन इतकी म्हणजे खराब असते की एखाद्या मुंगी एवढी जरी हालचाल तुमची झाली ना तरीसुद्धा समोरचा व्यक्ती तुम्हाला टार्गेट करून उडवू शकतो. म्हणजे तुम्ही जर एखाद्या खडकाच्या पाठीमागे बसलाय आर्मी मॅन म्हणून, तर तुम्हाला तुम्ही आहे या सिच्युएशनमध्ये बिलकुल हालचाल न करता त्याच प्रकारे बसावं लागतं. आणि जर समजा तुमच्याकडून थोडी जरी हालचाल झाली तरीसुद्धा शत्रूला त्याचा सुगावा लागतो आणि ते लगेच तुम्हाला म्हणजे उडवू शकतात तिथे. आणि मग जे नवीन म्हणजे अग्निवीर म्हणून भरती झालेले असतात किंवा जे नवीन मुलं फोर्समध्ये आलेली असतात, मग त्यांना तो एक्सपिरियन्स नसतो किंवा अशा ठिकाणी जाणं आणि मग तो एक जोश असतो की हा मी करून दाखवेन, अशा वेळेला ती मुलं पटकन टार्गेट होतात किंवा अनुभव कमी असल्यामुळे अशी मुलं शहीद होण्याचं प्रमाण जास्त असतं. हे मला दाजींनी त्यावेळेला सांगितलं. आणि मग तो एक इन्सिडन्स झाल्यानंतर म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही डिस्कस करत होतो, त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी माहिती झाल्या. आणि मग ज्यावेळेला हा रुकी वर्ड पाहिला त्यावेळेला मला ते आठवलं की म्हणजे अनुभव थोडासा कमी आहे, नवशिखे आहेत, नवखे आहेत, बिगिनर आहेत, सो त्याच्यासाठी शब्द असेल रुकी. पण आता हे ट्रिकद्वारे आपल्याला लक्षात ठेवायचं. तर एक वेबसिरीज पण होती अमेरिकेची, तर त्याच्यामध्ये पण म्हणजे त्या वेबसिरीजचं नावच रुकी होतं, द रुकी होतं, ठीक आहे. पण आता लक्षात कसं ठेवायचं आपल्याला की एखादा स्टुडंट आहे जो आर्मीच्या भरतीची तयारी करतोय, खूप मेहनत घेतो, प्रचंड मेहनत घेतोय, मग त्याची लाईफ म्हणजे आत्ता जशी MPSCवाल्या मुलांची म्हणजे रुकी रुकीसी लाईफ असते, पण ज्यावेळेला सिलेक्शन होतं त्याच्यानंतर काय होतं, त्यांची लाईफ एकदम अशी मस्त, म्हणजे जे त्यांचं स्वप्न असतं ते त्यांना मिळाल्यासारखं होतं. सो तुम्ही असं अग्निवीरवरून लक्षात ठेवू शकता की एक मुलगा जो आर्मीची किंवा भरतीची तयारी करत आहे त्याची जिंदगी कशी कशी आहे, रुकी रुकी. तो काय म्हणतो, रुकी रुकी सी जिंदगी, आणि भरती झालं काय म्हणतो, झटसे चल पडी. सो रुकी म्हणजे कोण असेल, तो अग्निवीर जो नवशिखा आहे, नोवाईस आहे, ठीक आहे, ज्याच्याकडे अनुभव कमी आहे. नेक्स्ट आहे ब्रायडल. हा वर्ड पण खूप छान आहे, फनी वेमध्ये लक्षात ठेवला मी. A leather straps that you put on a horse's head so that you can control it when you are riding it. घोड्यावर बसल्यानंतर जो घोड्याचा लगाम असतो आपल्या हातामध्ये त्याला म्हटलं जातं bridle. Bridle spelling BRIDLE आहे, ठीक आहे. तुम्ही ब्रायडल मेकअप हा शब्द ऐकला असेल, तो शब्द असतो BRIDAL, ठीक आहे. हा ब्रायडल झाला वधूशी संबंधित, ठीक आहे. मग आता ज्यावेळेला एखादी नववधू असते, ज्यावेळेला एखादी नवरी असते, ती घोड्यावरती बसली, तिने घोड्याचा लगाम तर हातात घेतलाय, पण ब्रायडल, ब्रायडल म्हणजे ब्रायडलकडे ब्रायडल असतो कोणाचा, नवरदेवाचा. सो ब्रायडल म्हणजे तुमच्या लक्षात राहील की लगाम, ठीक आहे. A leather straps that you put on a horse's head so that you can control it. So ब्रायडलकडे bridal आहे असं लक्षात ठेवायचं आहे. फक्त DAL आणि DLE हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला होमोनिम्समध्ये पण विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट वर्ड आहे टॅकल. तर आता हा शब्द मी खूप वेळा लेक्चरमध्ये वापरते की तुम्हाला एखादा क्वेश्चन कशा पद्धतीने टॅकल करायचा आहे, एखाद्या सिच्युएशनला तुम्ही कसं टॅकल करता. टॅकल म्हणजे काय, to make an effort to deal with a difficult situation or problem. अवघड परिस्थिती आहे किंवा एखादा प्रश्न आहे तर तो हाताळण्याचा प्रयत्न करणं किंवा त्या मुख्य समस्येला हात घालणं किंवा हाताळणे, सोडवणे, मार्ग काढणे, याच्यासाठी आपण टॅकल हा शब्द वापरतो. लक्षात कसं ठेवायचं, आता एखादी गोष्ट तुम्ही कशी टॅकल करताय, कशाच्या आधारावरती तुम्ही टॅकल करा, जर तुमच्या टकल्यामध्ये ती आली तर, म्हणजे डोक्यामध्ये आली तर. सो टॅकल हा शब्द आहे, तुम्ही टकले असा शब्द लक्षात ठेवू शकता. टकल्याच्या टकलेतून आयडिया आली किंवा टकल्याने टॅकल केलं, टकल्याने टॅकल केलं असं लक्षात ठेवू शकता, कारण मी ते तसंच लक्षात ठेवलं, ठीक आहे. नेक्स्ट आहे लॉयटर. लॉयटर हा शब्द MPSCने पण विचारलेला आहे.
To stand or walk around somewhere for no obvious reason, म्हणजे आपण बऱ्याचदा काही कारण नसताना उगीचच रेंगाळत असतो, एखाद्या ठिकाणी फिरत असतो, कुठेतरी भरकटत असतो किंवा उभे राहिलेलो असतो, तर त्याच्यासाठी लॉयटर हा शब्द वापरला जातो आणि हा MPSCच्या PYQमध्ये आहे. ठीक आहे, रमत गमत बसायचं किंवा वेळ काढायचा. मग लक्षात कसं ठेवायचं की संध्याकाळची वेळ आहे, अंधार आहे, लाईट गेलेली आहे, आता काहीच काम नाही आहे, मग आता काय करायचं, तर वेळ काढायचं आहे कुठेतरी. म्हणून मग मी काय केलं, दिसत नाही म्हणून हातामध्ये लायटर घेतला आणि फिरत आहे. सो लायटर घेऊन लॉयटर, लायटर घेऊन लॉयटर, लॉयटर म्हणजे रमत गमत थोडासा वेळ काढणे किंवा रेंगाळणे कुठेतरी. सो लायटर, लॉयटर दोन्ही गोष्टी लक्षात राहतील. नेक्स्ट वर्ड आहे टायटॅनिक. आता या शब्दासाठी तर स्पेसिफिक ट्रिक द्यायची गरजच नाही आहे, कारण टायटॅनिक स्टोरी तुम्हाला माहिती आहे. Of exceptional strength, size or power, म्हणजे जे प्रचंड मोठं आहे, ज्याच्याकडे प्रचंड अशी पॉवर आहे, ताकद आहे, त्याला टायटॅनिक हा शब्द वापरला जातो. टायटॅनिक जहाज जे होतं ते खूप मोठं होतं, तर त्याच्यावरून तुम्ही टायटॅनिक हा शब्द लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, नेक्स्ट वर्ड आहे keen, KEEN, keen. कीनचा मिनिंग होतो very interested in something, wanting to do something. म्हणजे एखादा व्यक्ती असं असतो जो एखाद्या गोष्टीमध्ये त्याला फार इंटरेस्ट असतो, तो फार उत्साही असतो किंवा एखादी गोष्ट करण्यासाठी उत्सुक असतो किंवा त्याला ती गोष्ट करावीशी वाटते, आतुर असतो. म्हणजे असे काही लोक मी पाहिलेत की एखादी म्हणजे त्यांच्या आवडीची गोष्ट आली की ते असे जाम एक्सायटेड असतात की मी हे कधी करेन आणि हे करायचं ते करायचं या टाईपमध्ये. ठीक आहे, सो कीन हा शब्द तुम्ही कसा लक्षात ठेवायचा की एखादा माणूस आहे आणि त्याला बाहेर फिरायला जायला आवडतंय, आता त्याला हवी असणारी ती गोष्ट आहे, मग तुम्ही जर त्याला सहज जरी म्हटलात की अरे आज इकडे जायचं येतो का, तो लगेच काय करेल, त्याचे शूज घालून तयार राहील. मग आता त्याचे शूज कुठले आहेत, कीन कंपनीचे आहेत. कीन ही एक कंपनी आहे जी शूज वगैरे फुटवेअर जे आहे ते तयार करते. सो कीन कंपनीचे शूज घालतो, किंवा तुम्ही कीनला शौकीनमधला कीन असंही लक्षात ठेवू शकता. शौकीन म्हणजे उत्साही, ज्याला आवड आहे तो. सो शौकीनमधला कीन जो आहे, कीनचा मिनिंग काय, शौकीन, कीनचा मिनिंग शौकीन असं लक्षात ठेवू शकता. तर आजच्या लेक्चरमध्ये पण आपण एकूण 15 शब्द पाहिलेत. मागच्या लेक्चरमध्ये मी तुमच्यासोबत 15 शब्द शेअर केले होते, ते 15च्या 15 तुमच्या लक्षात राहिले असणार. आजच्या लेक्चरमधला कुठला शब्द तुमच्यासाठी नवीन होता, लक्षात ठेवायला डिफिकल्ट वाटला, पण तो आता 100% लक्षात राहील, तो शब्द आणि त्याची ट्रिक कमेंट करून मला सांगणार आहात. हे सेशन्स तुम्हाला हेल्पफुल वाटतात की नाही हेही सांगणार आहात. आधीचं लेक्चर पाहिलं नसेल तर ते लेक्चर पाहून घ्या. सोबत ग्रामरचे रूल्स पण मी शेअर केलेत. आधीच्या लेक्चरची PDF आपल्या टेलिग्रामवरती मी शेअर केलेली आहे. या लेक्चरची PDF पण तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरतीच मिळेल. WARRIOR OFFICER हा टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, किंवा डिरेक्टली टेलिग्रामला जाऊन तुम्ही @WarriorOfficer असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला चॅनल भेटून जाईल. तिथे चॅनल जॉईन करा आणि तिथून तुम्ही PDF download करू शकता, स्क्रीनशॉट काढून तुमच्या वॉलपेपरला सेट करू शकता. सो वर्ड्स जे आहे ते तुमच्या इझिली लक्षात राहतील. आशा आहे की हे लेक्चर पण तुम्हाला आवडलं असेल, हेल्पफुल वाटलं असेल. जर लेक्चर आवडलं असेल, हेल्पफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही इडियम्स शेअर करेन, ज्या इडियम्स तुम्ही कदाचित तुम्हाला कठीण वाटत असतील पण खूप इझिली लक्षात ठेवू शकाल आणि लेक्चरसुद्धा एन्जॉय कराल.
सो लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. पुढचं लेक्चर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.